तब्बल 500 वर्षानंतर प्रभू श्रीराम अयोध्येतील भव्य मंदिरात विराजमान झाल्याच्या घटनेचा सांगलीत हजारो कंठातून गजर निघालाय. जय श्रीराम, सियावर रामचंद्र की जय असा जयघोष करत रामभक्तीत नाहून निघाले. फटाक्यांची आतिषबाजी, ढोलताशा, झांजसह भगव्या रंगाची उधळण करत सांगलीकर विविध ठिकाणी आयोजित केलेल्या सोहळ्यात सहभागी झाले. मंदिर प्रतिकृती आणि भगव्या झेंड्यांनी शहर उजळून निघालं. विविध मंडळे, सामाजिक संस्थांनी महाप्रसाद, लाडू, जिलेबी वाटप करत आनंदोत्सव साजरा केलाय. संपूर्ण sangli शहर परिसर भगवे झेंडे आणि भगव्या पिवळ्या रंगाच्या झेंडूच्या फुलांच्या माळांनी फुलून गेलं होतं. गळ्यात भगवी उपरणी, डोक्यावरती भगव्या टोपे आणि मुखात राम नामाचा गजर करत हजारो भाविक शिस्तबद्धपणे ठिकठिकाणी सहभागी झाले. संपूर्ण परिसरात काढण्यात आलेल्या आकर्षक आणि रंगीबेरंगी रांगोळ्यांनी नागरिकांचं लक्ष वेधून घेतलं. झेंडूंच्या माळांसह भाविकांच्या प्रफुल्लित चेहऱ्यांनी miraj रोडवरील राम मंदिर, गावभागातील राम मंदिर, मारुती चौकातील हनुमान मंदिर, विठ्ठल मंदिरात अयोध्येतील रामलला मूर्ती प्रतिष्ठापनेचा सोहळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. श्रीराम प्रतिष्ठान राम मंदिर रिक्षा मित्र मंडळाच्या वतीने प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त राम मंदिर चौकात कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. सकाळी आमदार सुधीर गाडगीळ यांच्या हस्ते श्रीरामाची प्रतिष्ठापना करण्यात आली. याप्रसंगी दीपक आबा शिंदे, माजी आमदार नितीन शिंदे, माजी नगरसेविका स्वाती शिंदे, गीतांजली ढोपे पाटील, सविता मदने प्रतिष्ठानचे अध्यक्ष शेखर इनामदार आदींसह मान्यवर उपस्थित होते. शांतिनिकेतन लोकविद्यापीठाच्या 100 विद्यार्थिनींचे लेझिम पथक सांगलीकरांचं प्रमुख आकर्षण ठरलं. प्राणप्रतिष्ठा सोहळा पाहताना सर्वांनाच पाहता यावा या उद्देशाने चौकात स्क्रीनची व्यवस्था केली होती. भर उन्हात देखील रामभक्तांच्यातील उत्साह तसूभरही कमी नव्हता. शहरातील विविध मंडळ, सामाजिक संस्थांनी महाप्रसाद, लाडू, जिलेबी वाटप करत आनंदोत्सव साजरा केला. माळी गल्ली मंडळ, कापडपेठ व्यापारी मंडळाच्या वतीने महाप्रसाद आयोजित करण्यात आला होता. याशिवाय शहरातील 100वर मंडळांनी चौका चौकात लाडू आणि जिलेबीचं वाटप केलं. टिळक स्मारक भवन येथे स्वर भास्कर पंडित भीमसेन जोशींच्या अजरामर सुरांना त्यांचे नातू प्रख्यात गायक विराज जोशी यांनी सादर केलेल्या गीतांनी उजाळा मिळालाय. नव्हे जणू स्वर भास्करच विराजच्या गीतांवर स्वररूपांनी अवतरल्याचा साक्षात्कार सांगलीकरांनी अनुभवलाय. गुलाबी थंडीत आणि राममय वातावरणात राम का गुणगान करिये, रम्य ही स्वर्गाहुनी लंका, तिच्या कीर्तीचा सागर लहरी डंका यासह पंडितजींच्या पहाडी स्वरातील आणि विविध रागातील गीते सादर करत विराज यांनी श्रोत्यांना मंत्रमुग्ध केलं. निमित्त होतं अयोध्या येथील राम मंदिर प्रतिष्ठापना दिनानिमित्त आयोजित श्रीराम पहाट या कार्यक्रमाचं. कैलासवासी भंगभट नागेश भट जोशी, कैलासवासी प्रभाकर कै गणेश आणि कैलासवासी मधुकर जोशी यांच्या स्मृतिप्रित्यर्थ maharashtra पत्रकार संघाचे प्रदेशाध्यक्ष किरण जोशी आणि जोशी परिवाराच्या वतीने या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. कार्यक्रमाची सुरुवात विराज पंडित भीमसेन जोशी यांचे पुत्र श्रीनिवास जोशी, स्नुषा शिल्पा जोशी, किरण जोशी यांच्यासह मान्यवरांच्या हस्ते श्रीराम प्रतिमा पूजनानं झालं.
पंडित भीमसेन जोशी आणि स्वरसम्राज्ञी स्वर्गीय लता मंगेशकर यांनी गायलेल्या अहिर भैरव या रागातील राम का गुणगान करिये, राम प्रभू की भद्रता का सभ्यता का ध्यान कीजिए हे गीत सादर करून विराजने स्वर चढवला. यावेळी विराज जोशींसह कलाकारांचा जोशी कुटुंबाच्या वतीने किरण जोशी यांनी सत्कार केलाय. श्रीनिवास आणि शिल्पा जोशी यांचा सत्कार श्री अंबाबाई तालीम संस्थेचे अध्यक्ष आणि maharashtra राज्य पत्रकार संघाचे संघटक संजय भोकरे यांच्या हस्ते करण्यात आलाय. या प्रसंगी भाजपा नेत्या नीता केळकर, श्रीरंग केळकर, मंगेश मंत्री, प्राध्यापक नंदकुमार बापट, नाट्य कलावंत चंद्रकांत धामणीकर आदींसह उपस्थित होते. डॉक्टर पतंगराव कदम फाउंडेशन आणि पृथ्वीराज पाटील फाउंडेशन यांनी आयोजित श्रीराम दर्शन भक्ती उत्सवाला आज पहिल्या दिवशी sangli येथील कल्पद्रुम क्रीडांगणावर भाविकांनी अलोट गर्दी केली होती. सायंकाळी 5 वाजता अयोध्येच्या श्रीराम मंदिराच्या हुबेहूब प्रतिकृतीमध्ये प्रभू श्रीराम मूर्ती प्रतिष्ठापना विधिवत पूजनाने करण्यात आली. कर्नाळचे नानासाहेब आणि निर्मला तारळेकर यांच्या हस्ते श्रीराम मंदिर दर्शन भक्ती उत्सवाला प्रारंभ झाला. त्यानंतर मंदिर दर्शनासाठी खुले करण्यात आलं. यावेळी माजी मंत्री विश्वजित कदम आणि राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी देखील या ठिकाणी भेट देऊन प्रभू श्रीरामाचं दर्शन घेतले. यावेळी महेश हिरेमठ आणि कलाकार यांचा श्रीराम भजनाचा कार्यक्रम झाला. त्यानंतर महाआरती झाली. अयोध्येहून श्रीराम मूर्ती विधिवत पूजन करून आणण्यात आली. यावेळी श्रीराम मूर्ती देऊन मान्यवरांचा सत्कार केला. माजी मंत्री आमदार विश्वजित कदम, आमदार जयंतराव पाटील, जितेश कदम, विशाल पाटील, श्रीमती जयश्री पाटील, संजय बजाज यावेळी उपस्थित होते. यावेळी बोलताना विश्वजित कदम म्हणाले, अयोध्येत ऐतिहासिक राम मंदिर उभारण्यात आले. maharashtra त देखील इतिहासाची साक्ष देणारी राम मंदिरे आहेत. आज अयोध्येत राम मंदिर उभारले आहे, याचा आनंद सर्वसामान्य नागरिकांमध्ये आहे. स्वर्गीय पतंगराव कदम फाउंडेशन आणि पृथ्वीराज पाटील फाउंडेशनच्या वतीने राम मंदिराची प्रतिकृती आम्ही सर्वसामान्य जनतेसाठी उभारली आहे, याचा आम्हाला आनंद आहे. नागरिकांनी जास्तीत जास्त संख्येने या ठिकाणी भेटी देऊन दर्शन घ्यावे. जयंत पाटील म्हणाले, विश्वजित कदम आणि पृथ्वीराज पाटील यांनी श्रीराम भक्ती उत्सवाचं आयोजन केलंय. प्रभू श्रीराम यांच्या अयोध्येतील मंदिरासारखी प्रतिकृती या ठिकाणी उभारण्याचा प्रयत्न केला आहे. आजपासून हे मंदिर दर्शनासाठी खुलं झाले. सदरचं भव्य मंदिर सांगलीकरांना उपलब्ध करून दिल्याबद्दल त्यांचा आभार. सांगलीकरांनी देखील याचा लाभ घ्यावा असं आवाहन जयंत पाटील यांनी केलंय. सांगलीतील जलतरणपटूंनी अयोध्या येथील श्रीराम प्राणप्रतिष्ठापना सोहळ्यानिमित्त कृष्णा नदीमध्ये 30 फूट उंच भगवा ध्वज उभारण्यात आला आहे. यानिमित्त सर्व जलतरणपटूंनी माई घाटावर प्रतिकात्मक श्रीरामाचं पूजन करत आजचा अयोध्येचा आनंद व्यक्त केलाय. याच आनंद प्रित्यर्थ सर्व जलतरणपटूंनी कृष्णा नदीमध्ये मधोमध 30 फुटी भगवा ध्वज उभारत प्रभू श्रीराम यांच्याबाबतची आपली श्रद्धा आणि भक्ती व्यक्त केली आहे. सांगलीतील सरकारी घाट, स्वामी समर्थ घाट आणि माई घाटावर शहरातील अनेक अबालवृद्ध हे दररोज जलतरण करण्यासाठी येत असतात. अयोध्येतील राम मंदिर उभारण्याचा आनंद या जलतरणपटूंमध्ये होता. त्यांनी आज पहाटेच्या सुमारास नेहमीप्रमाणे पोहण्यासाठी आले असता कृष्णा नदीत भगवा ध्वज उभा केला.
राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्यासह हजारो स्त्री पुरुष युवक भाविकांच्या साक्षीने जय श्रीरामच्या निनादात अत्यंत भक्तिमय वातावरणात इस्लामपूर येथील लाल चौक गांधी चौकात प्रभू रामचंद्रांची महाआरती करण्यात आली. युवक राष्ट्रवादी आणि खेळाडूंची भव्य मोटारसायकल मशाल रॅली, भारतीय तिरंग्याच्या 3 रंगाच्या साड्या परिधान केलेल्या महिला तसेच राम लक्ष्मण सीता हनुमान आदी वेशभूषा केलेले जयंत बालभवनच्या विद्यार्थ्यांनी सर्वांचं लक्ष वेधून घेतलं. प्रभू राम हा आपणा सर्वांचा आहे या भावनेने आपण जात, धर्म आणि पक्षाच्या पलीकडचा विचार करून अयोध्येतील श्रीराम मंदिरातील प्राणप्रतिष्ठेचं औचित्य साधून ही महाआरती करीत असल्याची भावना जयंत पाटील यांनी व्यक्त केली. यावेळी लकी ड्रॉच्या माध्यमातून 51 महिला भगिनींना चांदीचं नाणं भेट देण्यात आले. सकाळपासूनच शहराच्या कानाकोपऱ्यात हजारो महिला लाल आणि गांधी चौकात एकत्र आल्या. या मोठ्या उत्साहात श्रीराम जय राम जय जय रामचा जप करण्यात आला. युवक राष्ट्रवादीच्या शेकडो कार्यकर्ते आणि खेळाडूंनी रामलिंग बेट आणि कारखाना श्रीराम मंदिरातून कोर्ट, आझाद चौक, गणेश भाजी मंडईतून लाल चौकात मोटरसायकल रॅली आणली. या ठिकाणी जयंत पाटील यांनी रॅलीचं स्वागत केलं. पाटील यांच्या हस्ते रामेश्वर मंदिरात प्रभू रामचंद्रांची पूजा करण्यात आली. त्यानंतर लाल चौकात उभारलेल्या व्यासपीठावर उभा राहून त्यांनी आरती केली. लाल चौक आणि गांधी चौक भाविक भक्तांनी खचाखच भरून गेला होता. आरती संपल्यानंतर प्रसाद वाटप करण्यात आलाय. अल्पवयीन मुलीचं अपहरण करून अत्याचार केल्याप्रकरणी वैभव नंदकुमार लोंढे यास पोक्सो कायद्यान्वये दोषी धरून 20 वर्ष सक्त मजुरीची शिक्षा पहिले जिल्हा न्यायाधीश AS Gandhi यांनी ठोठावले. वैभव लोंढे यांनी अल्पवयीन पीडित मुलीस फोन करून मार्केट यार्ड इस्लामपूर या ठिकाणी बोलावून घेतलं. जबरदस्तीने गाडीवर बसून तुझ्यासोबत मला लग्न करायचं आहे, तू माझ्यासोबत लग्न नाही केलं तर मी तुझी बदनामी करेन आणि तुझ्या आईला जिवंत सोडणार नाही अशी धमकी दिली. तिला बोरगाव येथे घरी घेऊन जाऊन तिच्या गळ्यात हार घालून लग्न करण्याचा बहाणा केला. तिच्यावर आरोपीने वारंवार जबरदस्तीने शरीर संबंध करून तिला 5 महिन्यांची गरोदर केले. या प्रकरणी वैभव लोंढे याच्यावर पोक्सो अंतर्गत गुन्हा नोंद होता. या खटल्याची सुनावणी पहिले जिल्हा न्यायाधीश AS Gandhi यांच्या न्यायालयात सुरू होती. सरकार पक्षातर्फे 4 साक्षीदारांची नोंद नोंदवण्यात आले. यापैकी फिर्यादी, पीडित, पंच आणि तपासी अंमलदार सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानदेव बाग यांच्या साक्षी महत्त्वाच्या ठरल्या. खटल्याची गुणदोषावर सुनावणी होऊन आरोपीला पोक्सो अंतर्गत 20 वर्ष सक्त मजुरीची शिक्षा ठोठावली आहे. सांगलीतील श्रीराम मंदिर चौकात माजी नगरसेविका स्वाती शिंदे यांच्या प्रयत्नातून उभारण्यात येणाऱ्या 100 फुटी भगवा ध्वजाच्या कामाचा शुभारंभ भूमिपूजन करण्यात आले. भाजपाचे आमदार सुधीर गाडगीळ, भाजपाचे नेते शेखर इनामदार, माजी आमदार नितीन शिंदे, भाजपाचे लोकसभा समन्वयक दीपक बाबा शिंदे, स्वाती शिंदे यांनी जण प्रमुख उपस्थित होते. माजी नगरसेविका स्वाती शिंदे यांच्या विशेष प्रयत्नातून राम मंदिर चौकात 100 फुटाचा श्रीराम ध्वजस्तंभ उभारण्यात येणार आहे. अयोध्येतील श्रीराम मंदिर लोकार्पण सोहळ्याच्या आणि श्रीराम प्रतिष्ठापनेच्या निमित्ताने हिंदू गर्जना मोर्चाच्या वेळी राम मंदिराचा चौक सुशोभित करून 100 फुटी भव्य भगवा ध्वज उभा करण्याची घोषणा माजी नगरसेविका स्वाती शिंदे यांनी केली होती. त्याचं भूमिपूजन आणि शुभारंभ करण्यात आला. स्वाती शिंदे यांच्या विशेष प्रयत्नातून हा 100 फुटी भगवा ध्वज मोठ्या डौलाने राम मंदिर चौकात फडकणार आहे. तसेच श्रीराम मंदिर चौकाचं सुशोभीकरण देखील करण्यात आले. यावेळी श्रीराम भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अयोध्येतील राम मंदिरात प्रभू श्रीरामांची प्राणप्रतिष्ठा होणार असून त्याच पार्श्वभूमीवर मिरजेतील तालुका क्रीडांगणावर अयोध्येतील राम मंदिराप्रमाणेच मंदिर साकारले. सकाळपासूनच या मंदिरात प्रभू श्रीरामांच्या दर्शनासाठी मोठी गर्दी होतीये. अनेक रामभक्तांना अयोध्येत जाता येणार नाही. रामभक्तांना प्रभू श्रीरामाचं दर्शन मिरजेत घडत असल्यामुळे भक्तांमधून आनंद तसेच समाधान व्यक्त होते. पालकमंत्री सुरेश खाडे यांनी सपत्नीक सकाळी होम तसेच धार्मिक कार्यक्रमास उपस्थितीत राहून महाआरती केली आहे. तसेच सपत्नीक जोडप्यांना प्रसाद देऊन सत्कार करण्यात आलाय. दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांना लाडूच्या प्रसादाचं वाटप करण्यात येते. अतिशय समाधान आणि सुंदर प्रतिकृती केल्याने भाविकांमधून समाधान व्यक्त होते. मंदिर परिसरात अँब्युलन्स, अग्निशामक आणि मदत केंद्र सज्ज असून श्रीराम सेवा संस्था, एक तुही निरंकार, अनिरुद्ध बापू अकॅडमी केंद्र, संस्कार भारती परमार्थ निकेतन, अखिल भारतीय विद्यार्थी परिषद, नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान, प्रजापिता ब्रह्मकुमारी ईश्वरीय विद्यालय, श्री स्वामी समर्थ केंद्र, सिंधी समाज, इस्कॉन संस्था, हिंदू एकता आंदोलन, शिवप्रतिष्ठान या विविध संस्था तसेच संप्रदाय भजनी मंडळ आणि एकतारी भजनी मंडळ सेवा देत आहेत. सायंकाळी ऋषिकेश रानडे, जितेंद्र अभ्यंकर आणि स्पर्धा गोडबोले यांचा भक्तिमय गीत रामायणाचा कार्यक्रम पार पडला. गीत रामायणाचा कार्यक्रम पाहण्यासाठी miraj शहर आणि ग्रामीण भागातील भाविकांची मोठी गर्दी होती.